हनुमान जयंतीला करा हे सोपे उपाय, आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. नंबर एक, हनुमानाला चणे आणि बुंदीच्या लाडूचा भोग खूप प्रिय आहेत. ह्या दिवशी नक्कीच मारुती रायाला ह्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा. सुंदरकांडचं पठण करा आणि प्रसाद वाटा. ह्या उपायामुळे शनीच्या पीडा कमी होते आणि उत्तम आरोग्य लाभतं. नंबर दोन, शनी पीडेतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला उपवास धरा. लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जा. मूर्तीसमोर कुशच्या आसनावर बसून जाईचं तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसाचं अकरा वेळा पाठ करा. नंबर तीन, शनी साडेसाती आणि अडचणीतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमानाला सिंदूर, चोळा आणि जुईचं तेल अर्पण करा. वडाची आठ पानं काळ्या धाग्यात बांधून त्यावर सिंदूरने राम राम लिहा. ही पानं हनुमानाच्या मंदिरात अर्पित करा. ह्या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून सुटका करतात. नंबर चार, शनीच्या दृष्टीतून सुटका करण्यासाठी हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी हनुमान मंदिरात नारळ न्या. हनुमानासमोरच आपल्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरा आणि तिथेच फोडा. त्यानंतर तुपाचा दिवा लावून ओम हनुमंतेय नमः ह्या मंत्राचा जप करा आणि सुंदरकांडचं पठण करा. नंबर पाच, हनुमान जयंतीला लवंग टाकून पानाचा विडा अर्पण करा. दुसरीकडे काळ्या कपड्यात बदाम बांधून घराच्या दक्षिण बाजूला लपवून ठेवा. कोणाला कळणार नाही याची काळजी घ्या. दुसऱ्या दिवशी शनी मंदिरात सोडून या. ह्यामुळे शनीच्या दृष्टीतून मुक्ती मिळते. नंबर सहा, हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात दोन लवंगा टाका. ह्या दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमान अष्टक वाचावा. त्याचबरोबर गुलाब किंवा लाल फुलांची माळ, लाल चंदन अर्पण करा. नंबर सात, तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले असतील आणि तरीही तुम्हाला यश आलं नसेल तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी देवळात जाऊन एकशे आठ वेळा म्हणावं. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. नंबर आठ, कुटुंबातल्या सदस्यांच्या प्रगतीसाठी तुमच्या परिवारातल्या सदस्यांना तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल किंवा त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक किंवा बजरंग बाण याचं पठण करावं.
नंबर नऊ, आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तेलाचा दिवा लावा आणि हनुमानाला सेंदूर अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या अकरा पानावर सेंदूर लावून त्यावर श्रीराम असं लिहून त्याची माळ मारुतीला अर्पण करा आणि तुमच्या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळवावी यासाठी मारुतीला प्रार्थना करा. नंबर अकरा, कामातील अडथळे दूर करण्यासाठी. याशिवाय हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान मंदिरात अकरा काळे उडीद, सेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची माळ इत्यादी अर्पण करा. हे केल्यानंतर हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र याचं पठण करावं. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. ह्यासोबतच जीवनात सुख शांती राहते. नंबर अकरा, हनुमान जयंतीला पिंपळाच्या अकरा पानाचा उपाय अंमलात आणावा. ब्रह्ममुहूर्तात उठावे, नंतर स्नान इत्यादी करून एखाद्या पिंपळाच्या झाडाचे अकरा पानं तोडावे. पानं खंडित नसावे. ह्या अकरा पानावर स्वच्छ पाण्यात कुंकू, अष्टगंध किंवा चंदन मिसळून श्रीराम असे लिहावे. नाव लिहिताना हनुमान चालिसा पाठ करावा. सर्व पानांवर श्रीराम नाव लिहून ह्या पानांची एक माळ तयार करावी. ही माळ कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला अर्पित करावी. नंबर बारा, बनारसी पान अर्पित करावे. हनुमान जयंतीला हनुमानाला तयार बनारसी पान अर्पित करावा. याने हनुमानाची कृपा प्राप्त होते. नंबर तेरा, रामायण किंवा श्रीरामचरित मानसचा पाठ करणाऱ्या भक्तांना हनुमानाचे विशेष स्नेह प्राप्त होतं. हनुमान जयंतीला संध्याकाळी हनुमानाला केवडा, अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पित करावी. याने हनुमान प्रसन्न होतात. नंबर चौदा, तसेच हनुमानाला विशेष पान अर्पित केल्याने जीवनातील सर्व समस्या नाहीसे होतात. नंबर पंधरा, कसे तयार कराल हनुमानाचा विशेष पान? ह्या पानात केवळ कत्ता, गुलकंद, बडीशेप, खोबरा, बुरा आणि सुमन कत्री घालावी. हे पान ताजे, गोड आणि रसभरीत असावे. यात चुना, तंबाखू आणि सुपारी टाकू नये हे लक्षात घ्यावे.
नंबर सोळा, कसे करावे हनुमानाला पान अर्पण? विधिविधानाने पूजन केल्यानंतर म्हणावे, हे हनुमान, हे गोड पान स्वीकार करा.